नमस्कार साहेब.
नमस्कार.
तर आपल्या शेतकरी वर्गाला नर्सरीबद्दल थोडी माहिती सांगा.
नमस्कार. प्रथमतः माझं नाव वैभव जाधव. आम्ही सातारावरून मित्र परिवार सर्वजण आलेलो आहे. आम्हाला समजलं कृष्णाई नर्सरी उरुळी-कांचन या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट प्रकारची रोपे मिळत आहेत. तर आम्हाला फिरून परिसर सर्व माहिती व्यवस्थित दिली तिथं. तर आम्ही आता जवळजवळ एक प्रत्येक मित्राने एक एक एकरसाठी रोपाचे बुकिंग केलेलं आहे. उत्कृष्ट प्रकारची अशी आंब्याची जात आहे किंवा अजून आपला काय ते
मलेशियन डॉर्फ नारळ.
हां, नारळ आहे, अजून चिक्कूची झाडे आहेत. अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं आम्ही बुकिंग केलेली आहेत. अतिशय छान प्रकारे इथं व्यवस्था केलेली आहे यांनी झाडाची. 5-6 वर्षाची झाडं आहेत. म्हणजे व्यवस्थित म्हणजे रेटमध्ये किंवा व्यवस्थित असं मार्गदर्शन त्यांचं 2-3 वर्ष मार्गदर्शन आपल्याला मिळणार आहे. लागवड करण्यापासून ते व्यवस्थित असे देखभाल करण्यापर्यंत ते देणार आहे. व्यवस्थित नर्सरी अतिशय उत्तम आहे. बस.
तुम्ही सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन करसाल?
मी सोमनाथ अरुण जाधव, सातारा जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करेन की इथे येऊन झाडाची पाहणी करून झाडं आपल्या पसंतीनं निवड करून इथनं झाडं न्यावीत आणि त्याची लागवड करावी आणि ह्यांच्या मार्गदर्शनाखाली त्याची 2 वर्ष निगा राखावी.
2 वर्ष निगा
तशी त्यांना देखील झाडाची गॅरंटी दिलेली आहे की 2 वर्ष जरी झाडाला काय झाले तर आम्ही झाडं बदली करून देऊ शकतो आणि आमचा माणूस तिथे येऊन ती देखरेख करू शकतो, असं त्यांना आपल्याला माहिती दिलेली.
आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
यांचं चांगलं मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि आम्ही झाडं पाहून आम्ही झाडं बरीचशी बुकिंग केलेली आहेत.
आम्ही झाडाचं बुकिंग
1 एकर लागवड आमच्या बंधुराजांच्या नियमानुसार करायची आहे आणि ती झाडं आम्ही बुकिंग केलेली बी आहेत.
ओके साहेब, धन्यवाद.